फोंडा नगरपालिकेच्या हद्दीतील एका इमारतीच्या फ्लॅटला बनावट ना हरकत दाखल्याच्या आधारे वीज आणि पाणी जोडणी मिळाल्याचं समोर आलंय. हा बनावट ना हरकत दाखला फोंडा पालिकेचे नगरसेवक शिवानंद सावंत यांनीच दिल्याचं प्राथमिक तपासातून समोर आल्यानं त्यांना अटक करण्यात आली आहे. याआधी त्यांनी असेच आणखी एकाला बनावट दाखला दिल्याचं समोर आल्यानंतर त्यांना अटक झाली होती. त्या प्रकरणात त्यांची जामिनावर सुटका झाली होती. जामिनावर सुटल्यानंतर देखील त्यांचे कारनामे समोर येऊ लागल्यानं लोक देखील अचंबित झालेत. हे प्रकरण आहे फोंड्याच्या सिल्वानगर भागातील. सिल्वानगर भागात मार्था रेगो नावाचे गृहस्थ राहतात. त्यांच्या घराच्या पहिल्या मजल्यावरील फ्लॅट भाडेकरूला देण्यात आला आहे. याच भाडेकरूला स्वतंत्र वीज आणि पाण्याची जोडणी मिळाल्यानं ते देखील अचंबित झालेत. घरमालकाची कोणतीही कागदपत्र जोडलेली नसताना एका भाडेकरूला प्रशासकीय यंत्रणांनी वीज आणि पाण्याची जोडणी कशी काय दिली असा प्रश्न रेगो यांना पडला. त्यांनी तपासणी केली असता वीज आणि पाणी जोडणीसाठी त्यांना पालिकेनंच ना हरकत दाखला दिल्याचं समोर आलं. याविषयी रेगो यांनी पालिकेकडे माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली होती. या माहितीमध्ये त्या नाहरकत दाखल्यावरती नगरपालिकेचे अभियंता उदय देसाई यांच्या स्वाक्षऱ्या असल्याचं समोर आलं. या प्रकरणी त्यांनी पालिकेकडे तक्रार केली होती. पालिकेचे नगराध्यक्ष आनंद नाईक यांनी या तक्रारीचा तपास केला असता अभियंते उदय देसाई यांनी भाडेकरूला कसलाच ना हरकत दाखला दिला नव्हता असं स्पष्ट झालं. तपास करता करता प्रकरण नगरसेवक शिवानंद सावंत यांच्यापर्यंत येऊन पोचलं. या नगरसेवकानं अभियंते उदय देसाई यांची बनावट स्वाक्षरी करून भाडेकरूला ना हरकत दाखला दिल्याचं समोर आलं. पोलिसांनी पडताळणी केली असता ती सही बनावट असल्याचं त्यांना आढळून आलं. याच कारणानं नगरसेवकाला आता दुसऱ्यांदा अटक करण्यात आली आहे. नगरसेवक शिवानंद सावंत यांना यापूर्वी नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक झाली होती. त्यावेळी त्यांनी पालिकेचे मुख्याधिकारी योगीराज गोसावी यांच्या बनावट सहीचा वापर करून फोंड्यातील एका रहिवाशाला उत्पन्नाचा खोटा दाखला दिला होता. त्या प्रकरणात त्यांना अटक झाली होती. नंतर त्यांची जामिनावर सुटका झाली होती. त्यामुळं लोकांनी निवडून दिलेल्या या प्रतिनिधींना कायद्याची अजिबात भीती नसल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. police निरीक्षक विजयनाथ कवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक आशिष वेळीप या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.